नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गुरुपौर्णिमेनिमित्त अनेक स्वामी भक्त गुरुचरित्र या पावन ग्रंथाचं पारायण करत आहे, तर कुणी स्वामीचरित्र सारामृताचं एकवीस दिवसांचं, अकरा दिवसांचं, सात दिवसांचं पारायण करत आहे. जो तो आपापल्या परीने स्वामी महाराजांची आणि दत्त महाराजांची सेवा या गुरुपौर्णिमेला करत आहे. आता गुरुपौर्णिमेला आपल्याला आपल्या गुरूंना मानवंदना करायची असते, म्हणूनच आपल्या गुरूंचा आपल्यावर जे काही उपकार आहे, जे काही आपल्या गुरूंनी आपल्याला दिलेलं आहे, ती जी कृतज्ञता आपल्या मनात आपल्या गुरूंबद्दल आहे ते व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा असतो. तर गुरुपौर्णिमेनिमित्त जे स्वामी भक्त, जे कुणी स्वामी सेवेकरी श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करत आहे, त्यांना गुरुचरित्र पारायणाच्या कालावधीमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव येतात. व्यक्तिपरत्वे हे अनुभव बदलत असतात. कुणाला अनुभव लवकर येतात किंवा तर कुणाला अनुभव उशिरा येतात किंवा कुणाला पहिल्या पारायणाच्या वेळेस काही साक्षात्कार होत नाही किंवा काही अनुभव येत नाही. तर अशा भक्तांनी काय करायचं आहे ही सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नमस्कार, मी साधना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व व्हिडिओ सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. जे कोणी स्वामी सेवक नवीन आहात त्यांनीही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर वळूया आजच्या माहितीकडे. बघा, गुरुचरित्र हा ग्रंथ पाचवा वेद मानला जातो. जो व्यक्ती गुरुचरित्रा ग्रंथाचं पारायण करतो, आयुष्यात जी व्यक्ती गुरुचरित्राचं वाचन करते तिच्या इतकी भाग्यवान व्यक्ती या पृथ्वी तलावावर कोणीच नाही. कारण गुरुचरित्र या ग्रंथाची ताकद खूप आहे. या ग्रंथाला पाचवा वेद मानला जातो आणि म्हणूनच या ग्रंथाचं पारायण करायचं भाग्य ज्यांना मिळतं ते खरंच खूप नशीबवान आहेत. आणि गुरुचरित्र ग्रंथाचं प वाचन करताना आपल्याला वेगवेगळे अनुभव येत असतात. असं म्हणतात की गुरुचरित्राचं वाचन करणाऱ्याला गुरु दत्त महाराज साक्षात्कार साक्षात दर्शन देतात. म्हणजे गु दत्त महाराज कोणत्या ना कोणत्या रूपात पारायण करणाऱ्या व्यक्तीला साक्षात्कार हा देतच असतात. आता काय होतं, बऱ्याचदा असं होतं की जे स्वामी सेवक आहे किंवा जो व्यक्ती गुरुचरित्र वाचतो आहे तर त्याला कधी कधी पटकन अनुभव येतो. काही स्वामी सेवेकरांना किंवा काही गुरुचरित्र वाचणाऱ्यांना जे अनुभव येतात ते पटकन येतात आणि काहींना हे अनुभव यायला किंवा साक्षात्कार व्हायला वेळ लागतो किंवा काहींना एका पारायणात हा साक्षात्कार होत नाही. तर अशा वेळेस घाबरून जायचं नाही आणि मन शांत ठेवायचं.
आपण आपल्या मनामध्ये फक्त गुरुचरित्र वाचन करताना आपण गुरुचरित्राचं वाचन करत आहे आणि त्या गुरुचरित्रात आपण जे काही वाचत आहे, ज्या काही लीला आहे महाराजांच्या, त्या आपण आपल्या डोळ्यासमोर आणायच्या आहे. आपण आणि आपले दत्त महाराज म्हणजे त्या ज्या गोष्टींचं वर्णन पा ग्रंथामध्ये केलं आहे त्या सर्व गोष्टी गोष्टींमध्ये आपण उपस्थित आहोत असं आपण समजून घ्यायचं असतं. आणि इतकं एकचित्त होऊन आपण गुरुचरित्राचं गुरुचरित्राचं पारा वाचन करायचं असतं. आता कोणकोणत्या प्रकारे साक्षात्कार होतात किंवा दत्त महाराज आपल्याला भेट देतात, तर बघा, कधी कधी काय होतं, जो कोणी गुरुचरित्राचं वाचन करत असतो किंवा पारायण करत असतो त्या त्यांच्या घरामध्ये अचानक कधीही न येणारे पाहुणे येतात. म्हणजे आपल्या घरी कधीच न येणारी व्यक्ती, जिची आपण कल्पनाही केलेली नसेल की हे व्यक्ती आपल्या घरी येणार आहे, अशा व्यक्तीचं अचानक आपल्या घरी आगमन होतं. ती व्यक्ती अचानक आपल्याला येऊन भेटते, आपल्या घरी येते. अशा वेळेस आपण असं समजून घ्यायचं की दत्त महाराजांनी आपल्याला साक्षात्कार दिलेला आहे किंवा भेट दिलेली आहे, दर्शन दिलेलं आहे. अशा अनु अशा कधी न येणाऱ्या व्यक्तीचं तुम्ही स्वागत करायचं आहे. चहा, नाश्ता, त्याला जेवू खाऊ घालायचं, काही न घे घेता त्याला आपल्या घरून जाऊ द्यायचं नाही. आता यानंतर कधी कधी काय होतं, आपण जेव्हा वाचनाला बसतो, पारायणाला बसतो, आपण कधी मंत्रजाप करत असतो किंवा वाचायला सुरुवात करतो, तर अचानक कुणीतरी आपल्या घराच्या दरवाजाशी दरवाजाजवळ येऊन उभं राहतं. मग आपल्या मनात अशी एक वेगळ्याच प्रकारची पॉझिटिव्हिटी येते. तेव्हा अशा वेळेस आपल्याकडे जे कोणी येतील त्यांना आपण रिकाम्या हातानं जाऊ द्यायचं नाही, त्यांना काहीतरी खाऊ पिऊ घालायचं, चहा वगैरे द्यायचा. असं समजून घ्यायचं की दत्त महाराजांनीच आपल्याला साक्षात्कार दिलेला आहे. यानंतर कधी आपण पारायण काळामध्ये आपल्या घराजवळ कधीही न येणारी गाय येते किंवा एखादा कुत्रा येतो, मांजर येते, असे प्राणी, कधीही न येणारे प्राणी आपल्या घराच्या आजूबाजूला येऊन उभे राहतात. तर अशा वेळेस आपण समजून घ्यायचं की आपल्याला आपण जी काही सेवा करतो आहे ती दत्त महाराजांपर्यंत पोहोचते आहे. त्या प्राण्यांना, त्या मुक्या जनावरांना तुम्ही काहीतरी खायला द्यायचं. कधी कधी आपल्या घराच्या आजूबाजूला खूप पक्षी हे त्यांची किलबिल चालू असते. कधीही न येणाऱ्या आवाजांचा, पक्ष्यांचा किलबिलाट आपल्याला ऐकू येतो. अशा वेळेस आपण त्या पक्ष्यांना खायला प्यायला ठेवायचं आहे आणि दत्त महाराज आपल्यावर त्यांची कृपा ही करत आहे असं आपण समजून घ्यायचं आहे. कधी कधी काय होतं, पारायण कालावधीमध्ये आपण जेव्हा रात्री झोपतो तेव्हा झोपताना प्रथमतः डाव्या कुशीवरच झोपायचं असतं आणि जेव्हा आपण झोपतो तेव्हा आपल्याला स्वप्नामध्ये दत्त महाराज त्यांचं दर्शन देत असतात. कधी कधी काय होतं, आपल्याला आपल्या स्वप्नात एखादी सावली दिसते, एखादी सावली दिसते परंतु व्यक्ती दिसत नाही. आपण तिचा चेहरा बघण्याचा, त्या व्यक्तीला बघण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु त्या व्यक्तीचा चेहरा आपल्याला दिसत नाही, ती व्यक्ती दिसत नाही, परंतु कुणीतरी दिसतं आपल्या स्वप्नामध्ये. आपण जेव्हा दुसऱ्या दिवशी उठतो आपल्याला आठवतं रात्री स्वप्नात काय आलं होतं, परंतु आपण तेव्हा खूप आठवण्याचा प्रयत्न करतो की माझ्या स्वप्नात जी आलेली व्यक्ती होती ती कोण होती, परंतु त्या व्यक्तीचा चेहरा आपल्याला आठवत नाही. अशा वेळेस आपण समजून घ्यायचं की जी सावली आपण आपल्या स्वप्नात पाहिली ती कुणाची नसून, दुसरी कुणाची नसून साक्षात दत्त महाराजांची किंवा स्वामी महाराजांची होती. कधी कधी आपल्याला स्वप्न पडतं रात्री झोपल्यावर पारायण काळामध्ये एखादी म्हातारी व्यक्ती एखादा साक्षात्कार आपल्याला देऊन जाते. आपल्या स्वप्नात एखादी म्हातारी व्यक्ती येते तेव्हा आपण समजून जायचं की आपल्याला दत्त महाराजांनी दर्शन दिलेलं आहे, साक्षात्कार दिलेला आहे. कधी कधी आपल्या पारायण काळामध्ये आपल्या घरामध्ये एक वेगळ्याच प्रकारचं सुगंध दरवळत असतो. आपण अगरबत्ती धूप वगैरे लावलेलं नसतं तरीही आपल्या घरात आपल्याला खूप छानसा सुगंध येतो. अशा वेळेस आपण समजून घ्यायचं की ही आपल्यावर साक्षात दत्त महाराजांचीच कृपा आहे. कधी कधी पारायण करणाऱ्या व्यक्तीला असं खूप प्रसन्न वाटतं, त्याचं मन खूप आनंदित होतं, समाधान मिळतं. त्याला जे पारायण तो करत आहे त्या कालावधीमध्ये खूप वेगळ्याच प्रकारची शांतता, मन त्याचं स्थिर होतं, शांत होतं. अशा वेळेस समजून घ्यायचं की आपण जे काही सेवा केली आहे ती दत्त महाराजांपर्यंत पोहोचली आहे. तर काही वेळेस काय होतं की जे सेवेकरी आहेत किंवा पारायण करणारी व्यक्ती आहे त्यांना साक्षात दत्त महाराज दिसल्याचं जा जाणवतं किंवा दत्त महाराज त्यांच्याशी बोलताहेत असं त्यांना भास होतो. आणि ही गोष्ट स्वप्नातही होऊ शकते किंवा जागेपणीही होऊ शकते. हा साक्षात्कार कधीही होऊ शकत शकतो, असं नाही झोपल्यावरच हा साक्षात्कार होईल, तुम्ही जागे असल्यावरही तुम्हाला साक्षात्कार होईल. आता मी पुन्हा एकदा सांगते की हे जे अनुभव आहे, हे साक्षात्कार आहे, हे व्यक्तिपरत्वे बदलू शकतात. म्हणजे जशी व्यक्ती बदलते तसे अनुभवही बदलू शकतात. कुणाला लवकर अनुभव येतो, कुणाला उशिरा येतो किंवा कुणाला पहिल्या पारायणाच्या वेळेत येतच नाही. पण अशा वेळेस आपण निराश व्हायचं नाही. आपण आपलं मन हे अस बेचैन करून घ्यायचं नाही. थोडा संयम ठेवायचा. गुरुचरित्र पारायणाच्या काळामध्ये मनावर संयम ठेवणे हे खूप महत्त्वाचं आहे. तुमचं मन हे तुम्ही स्थिर ठेवलं पाहिजे, शांत ठेवलं पाहिजे. तुम्ही तुमच्या मनावर कंट्रोल केला पाहिजे, तरच तुम्हाला तुम्ही जी सेवा करता आहेत त्या से ती सेवा केल्याचा आनंद मिळेल तुम्हाला. या पारायण कालामध्ये कधी कधी तुमचा आत्मविश्वास वाढल्यासारखं जाणवेल. तुम्हाला एक वेगळ्याच प्रकारची पॉझिटिव्हिटी पॉझि सॉरी पॉझिटिव्हिटी तुमच्या मनामध्ये येईल. तुमच्या घरातही तुम्हाला ती पॉझिटिव्हिटी जाणवेल. अशा काही गोष्टी घडतील. परंतु जेव्हा हे साक्षात्कार होतात तेव्हा आपल्याला ते साक्षात्कार, त्या गोष्टी आपल्याला समजून घेता आल्या पाहिजे, आपल्या लक्षातही आल्या पाहिजे. यासाठी आपलं मन हे पारायण काळामध्ये शांत ठेवलं पाहिजे. आपल्या डोक्यांमध्ये जे काही विचार असतात त्या विचारांवर आपलं आपण नियंत्रण ठेवलं पाहिजे, कंट्रोल ठेवला पाहिजे. फक्त तुम्ही जी काही सेवा करत आहात, जी काही भक्ती करत आहात ती तुम्ही निस्वार्थपणे करा. महाराजांशी एक लीन होऊन करा. महाराजांच्या चरणी, महाराजांच्या सेवेमध्ये स्वतःला इतकं झोकून द्या की तुम्हाला दुसरं, तुम्ही वाचन करताना दुसरं कशाचंही भान राहिलं पाहिजे नाही. तुम्ही आणि दत्त महाराज किंवा तुम्ही आणि स्वामी महाराज या दोनच गोष्टी तुमच्या लक्षात राहिल्या पाहिजे. बाकी दुसरं कुठेही तुमचं लक्ष लागलं नाही पाहिजे. इतकं तुमचं मन गुरुभक्तीमध्ये तल्लीन झालं पाहिजे, एकचित्त झालं पाहिजे. तर बघा, मी पुन्हा सांगते, ज्या भक्तांना, ज्या स्वामी भक्तांना पहिल्या गुरुचरित्र पारायणाच्या वेळेस साक्षात्कार झाला नाही अशांनी निराश व्हायचं नाही, हताश व्हायचं नाही. तुम्ही असं समजून घ्यायचं की दत्त महाराज अजून आपली परीक्षा पाहत आहे, त्यांना आपल्याकडून अजून सेवा करून घ्यायची आहे. एक गुरुचरित्र पारायण केल्यामुळं लगेच साक्षात्कार नाही झाला तर आपण निराश व्हायचं नाही. आपण परत पुन्हा जोमानं, नव्यानं, एका आत्मविश्वासानं परत पारायण करायचं आहे. नक्कीच गुरु दत्त महाराज आपल्याला साक्षात्कार दिल्याशिवाय राहणार नाही. तर या व्हिडिओतून बरीचशी माहिती माहिती तुम्हाला मिळून गेली असेल. तर झालेली सेवा ही दत्त महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.